हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां, कोकाटेजी बोलतायत का?
हो सर, बोला.
हां, मी विभाग नियंत्रक एस टी महामंडळ बीड बोलतोय.
हा हा हा.
मोरे. हां, तुम्ही व्ही सी एम डी साहेबांकडे तक्रार केली असं अ, मला आता माहिती मिळाली. काय झालं होतं नेमकं?
हो सर.
हां, नमस्कार, बोला ना.
ते कंप्लीट केली सर मी. विषय असा आहे की जे तिकीट माझ्याकडं वन फोर आहे आपल्याकडे, माझ्याकडे U D I D card.
हां हां. बर बर. हां
ते मला सरकारची चुकी आहे त्याच्यामध्ये की सरकारने मला original U D I D card अजून पाठवलेलं नाही.
हां.
मला काय झालंय, ते हॉस्पिटलमध्ये जे आपण सर्टिफिकेट बनवलंय त्या हॉस्पिटलवाल्यांनी आपल्याला U D I D card झेरॉक्स मध्ये दिलंय आणि त्याच्यावर शिक्का मारून दिलाय हॉस्पिटलचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा.
बर हां. बर.
आणि हो, आणि बस स्टँडला आलो तर बस स्टॉपवाल्याला म्हटलं, सर मला तुमचं अ, बसचं अपंग स्मार्ट कार्ड द्या म्हटलं, तर ते म्हटले की आज सध्या बंद आहे म्हटले मशीन.
प्रमाणित करून दिलं त्यांनी थोडक्यात. हां हां
त्यांनी शिक्का मारून दिला, तुम्हाला पंच्याहत्तर टक्के सवलत म्हणून आगार व्यवस्थापकाने शिक्का मारून दिला.
हां. बर.
आणि मग बसवाले कंडक्टरला दाखवलं तर बाकी बसला सर्व चाललं, पण या बसवाल्यांनी काय केलं, भैस केली माझ्यासोबत की म्हणे चालतच नाही म्हणे, हे झेरॉक्स आहे.
मारून दिला. हां. बर.
म्हटलं झेरॉक्स नका चालू म्हटलं, पण डिजी लॉकरला तर अलाव आहे ना, डिजी लॉकर सरकारचं आहे म्हटलं, डिजी लॉकर मध्ये चेक करा, डिजी लॉकर तर मान्य करा म्हटलं, आहे का नाही?
हां. बरोबर. हां हां हां. बर. हां हां.
डिजी लॉकर मध्ये U D I D card दाखवताय ना डायरेक्ट.
बरोबर. हां. बर.
सरकारी कुठलं बी कागद असेल तर डिजी लॉकर मान्य करण्याचं परमिशन आहे सरकारचं.
बर. हां.
तर त्यांनी ते पण मान्य नाही केलं.
म्हणजे सर्व बसेसमध्ये चालतं, फक्त ह्या कंडक्टरने तुम्हाला अडवणूक केली असंच म्हणायचंय तुम्हाला?
हो, अडवणूक केली, माझ्यासोबत भैस केली, भैस केली भरपूर.
बर, एवढं. बरं, बहेस केली आणि अडवणूक केली, एवढाच विषय.
जबरदस्ती फुल, जबरदस्ती फुल तिकीट घेतलं.
बर, ठीक आहे. म्हणजे फक्त या ह्या कंडक्टरनेच तुम्हाला अडवलं आणि तुमच्या तुमच्याशी त्यांनी बहेस केली, एवढंच तुमचं म्हणणं आहे ना?
हो हो. हा हा हा.
बरं, बाकी इतर गाडींमध्ये तुम्हाला काही त्रास नाही?
नाही, बाकीचा कुठलाच नाही, पण मला काय वाटतं सर, डिजी लॉकर मान्य करावं असं मला वाटतं.
नाही, डिजी लॉकर हे आपण म्हटल्याप्रमाणे हे शासन मान्यच आहे.
हा
त्याच्यामुळे त्याच्यात जे डॉक्युमेंट काही दाखवलेले असतात ना, ते ग्राह्य धरावेच लागतात, यात काही वाद नाही.
हा
ते एस टी महामंडळाचं पण परिपत्रक आहे तसं आहे. ठीक आहे.
हा हा.
आम्ही आमच्या कंडक्टरांना तशा सूचना देऊच परत एकदा. पण इतर वेळेस तुम्हाला प्रवास करताना त्रास झाला नाही, फक्त या कंडक्टरमुळे झाला असंच ना थोडक्यात?
इथं पण एक झाला आणि एक औरंगाबादला पण झाला होता एका कंडक्टर चालतच नाही.
औरंगाबाद डिव्हिजन मध्ये झाला. बर, ठीक आहे.
आणि मग मी बनसोडे साहेबाला फोन केला आगार प्रमुख बीडच्या, ते ते म्हणे परिपत्रक आले म्हणे, झेरॉक्स चालत नाही म्हणे.
बर.
म्हटलं माझी चुकी नाही, मला सरकारने दिलं नाही ओरिजिनल, सरकारची चुकी ना त्याच्यामध्ये.
हा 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 हा.
माझी चुकीच नाही म्हटलं काही. मी स्वतः मग त्या कोर्टात पण त्याचं याचिका दाखल केली की अं, आगार प्रमुख अं, ह्याच्यात नाही करत म्हणून.
हम्म. नाही, डिजी लॉकरला असेल तर ती चालतंय, त्याचा काही विषय नाही.
पण यांनी ते बी नाही, ते ते बी नाकारलं सर.
झेरॉक्स का? हा
यांनी पोलीस स्टेशनला गाडी घेतली, ते बी नाकारलं.
हा हा हा.
पोलिसवाल्यांनी माझी बाजू घेतली, ते म्हणे चालतंय म्हणे, हे डिजी लॉकर मान्य करावंच लागेल म्हणे तुम्हाला.
हम्म बर बर.
कारण सरकारी लायसन जर मान्य होत आहे पोलिसांनी गाडी पकडल्यावर, तर हे का नाही होत?
हम्म.
हे बी सरकारी ना सर, भारत सरकारचं आहे ना.
बर बर.
तर हे पण मान्य नाही केलं माझ्यासोबत, जबरदस्ती फुल तिकीट घेतलं माझ्याकडून.
ठीक. ठीक. ठीक आहे, ठीक आहे. मी सूचना देतो खाली.
आणि
डीजीलॉकर चालतं आपलं, त्याचा काही विषय नाही. हां.
हा, मग तुमच्या माझ्याकडे समजा मला जर ओरिजिनल मिळालं नाही सर, समजा मला सरकारची चुकी ना, माझी चुकी घ्यायच्यामध्ये काही?
हां. हम्म. ठीक.
मला आज दोन वर्ष दोन वर्ष झाले.
आम्ही सूचना देतो. हा, दोन वेळेस तुम्हाला फक्त एसटीचा तसा अनुभव आला, बाकी इतर वेळेस अनुभव आलेला नाही.
हा, कारण मी ते कसं आहे, त्याच्यामुळे मी ते साहेबांपर्यंत मला मला कुठं कंप्लेंट करावं काही माहित नव्हतं. आणि
तुम्ही बीड डिव्हिजनला जरी कंप्लेंट केली असती ना, म्हणजे विभागीय कार्यालयाला, तरी आम्ही सूचना देऊन तो विषय, किंवा बनसोडेंना जर तुम्ही कॉल केला आहे, तुम्ही बनसोडेंशी बोलतोय एकदा काय झालं ते.
हा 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 हा.
पण डिव्हिजन ऑफिसला तुम्हाला काही अडचण आली तर माझा नंबर आहेच तुमच्याकडे आता.
नाही नाही नाही, पण बनसोडे. हा हा. पण सर मला मला नाही नाही सर, मला एक एक गोष्ट, एक मुद्दा ऐका ना.
हा, ठीक आहे, मला कधीही कॉल करू शकता. हम्म.
एक मुद्दा असा आहे, आता बनसोडे डायरेक्ट मला काय म्हटले माहितीये का?
हा. बर.
बनसोडे म्हणे असं झेरॉक्स चालतच नाही म्हणे, डिजी लॉकर नाही चालत आणि ऑनलाईन नाही चालत म्हणे. याला परमिशन तुम्हाला फोटो पाठवलाच का साहेबांनी तुझा?
हम्म हम्म. हम्म.
फोटो पाठवलाय का तुम्हाला त्यांनी?
कसला कसला फोटो?
अं, मी त्यांना माझं जे UDID कार्ड मला जे मेडिकल मधून दिलं, हॉस्पिटल आमचं इथं नागपूरचं सेंट्रलचं हॉस्पिटल आहे मेडिकल, त्यांनी मला जे सिक्का मारून दिलाय ते तुम्हाला मी त्यांना पण पाठवलं साहेबांना, कुशेकर साहेब.
बर बर बर. बर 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 बर.
तर तर एवढं म्हणजे काय होतंय सर, बहेस होती ना, तर ह्याच्यात काहीच मतलब नाही.
अ, लोकांपर्यंत हा नाही, खालच्या लेवलला ते पर्क्युलेट झालं नाहीये.
मग
ठीक आहे, आम्ही सूचना देऊ त्यांना, काही अडचण नाही.
हम्म. कारण डिजी लॉकर मान्य करायलाच पाहिजे आहे का नाही सर, सरकारी आहे ना ते.
तुम्हाला तुम्हाला काही अडचण आली तर मला फोन करा तुम्ही. माझा नंबर आहे तुमच्याजवळ आता?
हो हो हो, ठीक आहे ना सर.
ठीक आहे. फक्त मीन वाईल मी काही कामात असेल किंवा काय तेव्हा उचलला गेला नाही त्यावेळेस ते होईल, पण तुम्ही मला कधीही फोन करू शकता प्रवासादरम्यान.
आणि नाही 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 नाही, सर, तुम्ही ना त्यांना एकदा सांगा, ह्यांना एकदा कळवा.
नाही, मी सूचना देणार आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की मी सूचना देणारच आहे.
नाही नाही, हे बनसोडे साहेबांनी जे मला सांगितलं ना, हे माझ्याकडून जे फुल तिकीट घेतलं ना जबरदस्ती, त्या बनसोडे साहेबांनी मान्य नाही केली ही गोष्ट.
हम्म. हम्म.
त्या बनसोडे साहेबांना एक सांगा की त्यांना म्हणा तुम्हाला परिपत्रक आलेत म्हणे ते आमच्याकडे नाही का, तुमच्याकडे परत.
बर बर. <chuckles> बर. बर. नाही, ते झेरॉक्सचं एक प- झेरॉक्सचं पत्र आहे ते, ते नाही अशातला भाग नाही, परंतु डिजी लॉकरच्या बाबतीत जर डिजी लॉकरला आहे तर ते तुम्हाला ग्राह्य करावंच लागतं.
हम्म.
त्याच्यामुळे काही विषय हं.
आणि सर पण मला सांगा मग डिजी लॉ झेरॉक्स नाही चालत तर मग ह्या महामंडळांनी शिक्का कस काय दिला मला त्याच्यावर?
नाही नाही, झेरॉक्स म्हणजे तसं झेरॉक्स नाही, तुमच्याकडे दुसरं काहीच प्रूफ, I D proof नाहीये.
हा हा हा.
आलं का लक्षात? आणि तुमच्याकडे फक्त झेरॉक्स आहे, जे प्रमाणित केलेलं पण नाही, तशी झेरॉक्स चालणार नाही, असा तो विषय आहे.
हा हा हा.
पण तुमच्याकडे जर डिजी लॉकर आहे तर शंभर टक्के डिजी लॉकर हे ग्राह्य धरलं जातं.
हा नाही हा,
तुम्हाला विषय लक्षात आला का?
नाही आहे होतं.
हं.
मी म्हंटलो बी मी म्हंटलो बी सर हे डिजी लॉकर चालतंय म्हंटल, याला अलाव आहे म्हंटल.
हं. हं.
आणि अलाव आहे ते म्हणे नाही मोबाईल मध्ये नाही चालत म्हणे डायरेक्ट तुम्हाला कळलं.
ठीक आहे, आता यापुढे जर तुम्हाला काही अडचण आली मला फोन करा तुम्ही. हं.
बनसोडेंना आधी फोन करा, ते काय म्हणतात. मी आता बनसोडेंना सूचना देणारच आहे. पण ऐका.
नाही, ते कंडक्टरने बोलणं करून दिलं होतं माझ्यासोबत.
अच्छा ठीक आहे, कंडक्टरने बोलणं करून दिलं तर मी बोलतो बनसोडेंना. हं?
ते तिकीट तुम्हाला मी पाठवतो वाटलंच तर.
पाठवा पाठवा, काय हरकत.
कारण ते तिकिटावर नाव ह्याच्यावर आहेच ना कुणी केलं.
येस. ठीक आहे ठीक आहे, मी मी बोलतो बनसोडेशी.
ठीक आहे.
येस, ओके ओके.
धन्यवाद सर.
हो हो, धन्यवाद.